नमस्कार, मी सचिन अरुण दोनगहू. लोकवस्तीमध्ये ज्या प्रकारे गरीब गरीब लोकांना की डॉक्युमेंटसाठी काही चार पैसे द्यावे लागतात किंवा काही अनुषंगाने त्यांना डॉक्युमेंट वगैरे वेळेमध्ये मिळत नाही आहे, तर त्या गोष्टीसाठी मी येथे उपक्रम एक राबविला आहे की ज्या ज्या प्रकारे त्यांना लवकरात लवकर डॉक्युमेंटची पूर्तता होईल आणि विनामोबदला त्यांना देण्यात येईल. प्रिय युवराज दाखले साहेब यांना आमंत्रित केलेलं आहे आणि सिफर फाउंडेशन यांच्यामार्फत या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या शासकीय योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं प्रामाणिकपणे काम या भागाचे शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेचे पिंपरी चिंचवड शहराचे नवनियुक्त कार्याध्यक्ष सचिन दुनगो यांच्या माध्यमातून वेताळनगर या परिसरामध्ये कॅम्प राबवण्यात आलेला आहे. या कॅम्पची सर्व नागरिकांनी या ठिकाणी लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती आणि आव्हान या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी मी करतोय. नवनियुक्त शिवशाही व्यापारी संघटनेचे पिंपरी चिंचवड शहराचे कार्याध्यक्ष सचिन दुनगो यांनी शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत याचा शिवशाही व्यापारी संघटनेला सार्थ अभिमान आहे. अशाच प्रकारची सुखसुविधा त्यांच्या हातून जनतेसाठी घडो अशा प्रकारची सदिच्छा आणि इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो व त्यांना
असे कॅम्प राबवण्यात येतील?
हो, यापुढील पिंपरी चिंचवड शहरामध्ये देखील विविध वस्त्यांमध्ये सचिनच्या नेतृत्वाखाली आपण अशा प्रकारचे कॅम्प, शासनाच्या ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आपण करणार आहोत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं समाज विकास विभागाच्या माध्यमातून वस्ती संसाधन केंद्र वेताळनगरची या ठिकाणी शाखेची निर्मिती करण्यात आलेली आहे. या वस्ती संशोधन केंद्राच्या माध्यमातून शासनाच्या ज्या काही योजना असतील त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं या वस्ती संशोधन केंद्राच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आधार कार्डच्या काही समस्या असतील, शासकीय योजनेच्या काही समस्या असतील, या या ठिकाणी यांच्या माध्यमातून पुरवण्यात येत आहे. या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला करत आहे.